फाईव्ह चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या स्वागतासाठी सेवा प्रतिष्ठानने मोठा स्वागताचा कार्यक्रम ठेवला होता. या कार्यक्रमास डॉक्टर प्रमोद राठोड, राजेंद्र राठोड, प्राचार्य PM Pawar, Eknath Chavan, Vinod Jadhav, Jayprakash Chavan, Sachin Rathod, Santosh Rathod, Pandit Rathod, Sandeep Rathod, Arjun Rathod, Rajesh Jadhav व नागेश राठोड यांची उपस्थिती होती.
जे आपले आज जे दोन मंत्री आहेत, त्यांच्याबद्दल.
आज महाराष्ट्रामध्ये जे महायुतीचं सरकार आहे, त्या सरकारमध्ये राज्यमंत्री असलेले आमचे सगळ्यांचे लोक आवडते आणि युवा असे इंद्रनील नाईक साहेबांचं आज या ठिकाणी शहरामध्ये स्वागत होत आहे. तसेच ते आदरणीय आमचे सगळ्यांचे दैवत वसंतराव नाईक साहेबांचे नातू आहेत. त्याशिवाय सगळ्या युवा पिढीमध्ये त्यांच्याबद्दल अतिशय प्रेम आहे. ते आज पहिल्यांदा आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये येत आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि त्यांचं स्वागत आज समस्त छत्रपती संभाजीनगरमधील गोर बंजारा समाज व सेवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी करण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी जे बंजारा बांधव या ठिकाणी उपस्थित आहोत, आम्हाला खरंच अभिमानाची गोष्ट आहे की आज ते प्रथम या शहरामध्ये येत आहेत आणि आम्हाला हा बहुमान मिळतोय त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्याचा.
आज जे तुमचं
श्री इंद्रनीलजी नाईक साहेब यांचं या ऐतिहासिक संभाजीनगर शहरामध्ये आगमन होत आहे. त्यांच्या आगमनानिमित्ताने संभाजीनगरच्या समस्त बंजारा बांधवातर्फे इथे भव्य असं स्वागताचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. आमचे प्रमुख मार्गदर्शक माननीय प्रमोद भैया राठोड, माजी उपमहापौर संभाजीनगर शहर यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. बंजारा समाज हा जो मागास राहिलेला आहे, या समाजाला या महायुतीने या सध्याच्या राजकारणामध्ये दोन महत्त्वाची पदं देऊन, एक इंद्रनील नाईक साहेब आणि दुसरे संजय राठोड साहेब, या दोघांना मंत्रिपद देऊन खूप मोठं उपकार या समाजावर केलेला आहे. वसंतरावजी नाईकापासून जो आमचा राजकारणाचा वसा ह्या दोघांनी आता पुढे चालवलेला आहे, त्यांच्या मागे समस्त बंजारा समाज असाच समस्त महाराष्ट्रातून त्यांच्या मागे राहून त्यांना प्रतिसाद देऊन अजूनही मोठ्या पदापर्यंत त्यांना कसं नेता येईल यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत. आज या ठिकाणी जो हा सर्व समाज एकत्रित आलेला आहे, हा सर्व सेवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आणि प्रमोद भैया आणि राजू भैया या दोघांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व समाज इथे एकवटलेला आहे. धन्यवाद. जय
प्रमोद भैया.
श्री इंद्रनीलजी नाईक साहेब यांचं या ऐतिहासिक संभाजीनगर शहरामध्ये आगमन होत आहे. त्यांच्या आगमनानिमित्ताने संभाजीनगरच्या समस्त बंजारा बांधवातर्फे इथे भव्य असं स्वागताचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. आमचे प्रमुख मार्गदर्शक माननीय प्रमोद भैया राठोड, माजी उपमहापौर संभाजीनगर शहर यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. बंजारा समाज हा जो मागास राहिलेला आहे, या समाजाला या महायुतीने या सध्याच्या राजकारणामध्ये दोन महत्त्वाची पदं देऊन, एक इंद्रनील नाईक साहेब आणि दुसरे संजय राठोड साहेब, या दोघांना मंत्रिपद देऊन खूप मोठं उपकार या समाजावर केलेला आहे. वसंतरावजी नाईकापासून जो आमचा राजकारणाचा वसा ह्या दोघांनी आता पुढे चालवलेला आहे, त्यांच्या मागे समस्त बंजारा समाज असाच समस्त महाराष्ट्रातून त्यांच्या मागे राहून त्यांना प्रतिसाद देऊन अजूनही मोठ्या पदापर्यंत त्यांना कसं नेता येईल यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत. आज या ठिकाणी जो हा सर्व समाज एकत्रित आलेला आहे, हा सर्व सेवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आणि प्रमोद भैया आणि राजू भैया या दोघांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व समाज इथे एकवटलेला आहे. धन्यवाद. जय.